नेतृत्व सन्मान्य आमचे बंधू हनुमंतजी वैराळ साहेब यांना विनंती करतो की आपण भाऊच्या बर्थडेनिमित्त दोन शुभेच्छा द्यावा.
आज खरंच मला खूप अभिमान स्वाभिमान वाटतं आहे, कारण भाऊने सहदेव भाऊ हे असं नेतृत्व आहे की या नवी मुंबईमध्ये मातंग अस्मिता संघर्ष सेनेचं काम जर जोमान जर सुरू करायचं काम जर कुणी केलं असेल तर सहदेव पाटोळे भाऊ यांनी केलेलं आहे. याच्याबद्दल त्यामुळे सर्वप्रथम त्यांचं मनापासून आभारी व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो त्यांचं, कारण आज राजाभाईचं खरंच समर्थक जर कुठं असेल नवी मुंबईत तर सहदेव भाऊ पाटोळे हे आहेत, हे लक्षात घ्या. कारण त्यांनी लहुजी शक्ती सेना ही तोडून राजाभाई यांना समर्थन करण्यासाठी खूप मोठा संघर्ष केला आणि त्या माध्यमातून आज महासंघटना ही नवी मुंबईमध्ये तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये उभा आहे, ती केवळ आणि केवळ सहदेव पाटोळे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली आहे. त्याच्यामुळे मी भाऊचं मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो. दुसरी गोष्ट ही सांगतो की आज कुठल्याही मातंग अस्मिता संघर्ष सेनेच्या कार्यकर्त्याला वेळोवेळी जर गरज पडत असेल सुख समाधान आणि आणखी कुठल्याही आर्थिक माध्यमातून जर जर आर्थिक मदत करणारे असले तर आमचे त्यातले त्यात राजाभाई सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आमचे सहदेव भाऊ पाटोळे यांना एक फोन जर केला इथल्या सर्व नवी मुंबईच्या कार्यकर्त्यांनी आणि मुंबईच्या कार्यकर्त्यांनी, तर सहदेव भाऊ तिथं अवेलेबल असतात, त्यांचे कार्यकर्ते अवेलेबल असतात, त्यांचे सर्व टीम ते त्या ठिकाणी अवेलेबल असते. यामुळं मी आज सर्व त्यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्या वैराळ परिवाराच्या निमित्तानं माझ्या वैराळ मास परिवाराच्या माध्यमातून आज त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथून वाटचालीस पुढील असंच सहदेव भाऊ हे माझ्या हृदयातलं पहिलं स्थान आहे. या मुंबईचा ठाण्या वाघ नाही तर किंग मेकर आहे या माता समाज अस्मिता संघर्ष सेनेचा. आणि म्हणून त्यांना मी शुभेच्छा देतो की येणाऱ्या काळामध्ये मी आज माझ्या या भाऊ या नात्यानं त्यांना मी शुभेच्छा देणार आहे की आम्ही त्यांना नगरसेवक बनणार आहेत तर आमदार या नात्यानं त्यांना बनणार आहेत. म्हणून मी माझ्या सर्व समाज बांधवाला विनंती करतो की माझा सहदेव भाऊ हे आमदार असतील ही माझी एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो.